साहित्यकेसरी काव्यस्पर्धा 2024-25. माझ्या कवितेचं शीर्षक आहे ऐकलस का शिवराया. ऐकलस का शिवराया, तुझी जयंती जवळ येते. ऐकलस का शिवराया, तुझी जयंती जवळ येते. आचरण तुझे विसरून तरुणाई भगवा मिरवते. ऐकलस का शिवराया, तुझी जयंती जवळ येते. आचरण तुझे विसरून तरुणाई भगवा मिरवते. तुझ्या तत्वांची राजमुद्रा पायदळी तुडवली जाते. तुझ्या तत्वांची राजमुद्रा पायदळी तुडवली जाते. फक्त शिवजयंतीला आमची शिवभक्ती जागी होते. फक्त शिवजयंतीला आमची शिवभक्ती जागी होते. स्वराज्याची संकल्पना जातीपातीत मळून जाते. स्वराज्याची संकल्पना जातीपातीत मळून जाते. तुझ्या देशात शिवराया विषमता पेरली जाते. स्वराज्याची संकल्पना जातीपातीत मळून जाते. तुझ्या देशात शिवराया विषमता पेरली जाते. या मावळ्यांच्या नजरेत वासना दाटली जाते. या मावळ्यांच्या नजरेत वासना दाटली जाते. राजरोस तुझ्या देशात निर्भया लुटली जाते. या मावळ्यांच्या नजरेत वासना दाटली जाते. राजरोस तुझ्या देशात निर्भया लुटली जाते. महाराष्ट्राची माती आज पुन्हा व्याकुळ होते. महाराष्ट्राची माती आज पुन्हा व्याकुळ होते. वाट पाहते शिवनेरी तुझी नि सह्याद्री गहीवरून येते. वाट पाहते शिवनेरी तुझी नि सह्याद्री गहीवरून येते. ऐकलंस का शिवराया, तुझी जयंती जवळ येते.